अशा इमारती आता कोणी बांधू शकेल काय? शक्यता फारच कमी आहे. मला तर वाटत नाही कुणाच्याने शक्य होईल अशा इमारती परत बांधणं आणि इतक्या या टिकाऊ. आता किती वर्ष झाली याला मोजताच येणार नाहीत. शिवाजी महाराजांचा काळच उलटून चारशे वर्ष होऊन गेली, त्याच्या आधीपासून ही इमारत आहे. आता ही इमारत एवढी तटबंदी ह्याची स्ट्रॉंग आहे, म्हणजे इतकी मजबूत आहे की अजून अगदी व्यवस्थित अशी आहे. म्हणजे इथं फिरता येतं, सगळीकडे आपल्याला हे पाहता येतं. आता या इमारतीचं नाव अंधारबाव असं आहे. अंधारबाव का आहे या इमारतीचं नाव लवकरच तुम्हाला कळेल. एंट्री करत असताना तुम्हाला अशा पद्धतीने एंट्री करावी लागते. अगदी खोलवर अशी विहीर आहे या इमारतीमध्ये, जी अजिबात कल्पना सुद्धा करू शकणार नाही कोणी की इथं विहीरही असू शकते. तीही इतक्या आत आहे, अजिबात ते लक्षात येत नाही की विहीर कुठे आहे. अशा पद्धतीचं या इमारतीचं बांधकाम आहे. अगदी गोल फिरून इथं जावं लागतं, पायऱ्या उतरत खाली जावं लागतं, म्हणून या इमारतीचं नाव अंधारबाव असं आहे. आणि पूर्ण अंधार आहे या इमारतीमध्ये. आता इथलं आतलं तुम्हाला व्हिडिओमध्ये व्ह्यू दाखवत आहे मी. अशा पद्धतीचं आतलं बांधकाम आहे इमारतीचं. वरतीपर्यंत पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि इतकं स्ट्रॉंग बांधकाम आहे हे. किती वर्ष उलटून गेली तरीसुद्धा इथं हे बांधकाम अगदी स्ट्रॉंग आहे. सगळी पर्यटनासाठी इथे येतात आणि लक्षात येईलच तुमच्या काय येतात, म्हणजे अगदी चांगल्या स्थितीत आहे panhalgad हा आणि सगळ्या इमारती इथल्या, म्हणून इथंपर्यंत माणसं येतात पाहण्यासाठी. आणि अशा पद्धतीचा इथं बुरुज आहे, जी इमारत आहे त्याच्याच बाजूला बुरुज आहे. आणि तटबंदी तुम्ही लक्षात येईल तुमच्या बघितल्यानंतर, पूर्ण सगळं दगडी बांधकाम, अगदी रेखीव दगड आहेत हे सगळे, अजिबात ओबडधोबड जरासुद्धा कुठे इथं तुम्हाला पाहायला भेटणार नाही. आणि इथला व्ह्यू तुम्ही बघितल्यानंतर लक्षात येईल, पूर्ण सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत ना त्या दिसायला लागतात. आणि इथं लिहिलेलं आहे म्हणजे या ठिकाणाचं नाव आणि याच्याबद्दल माहिती. पूर्ण जी विहीर आहे ती अंधारात आहे म्हणून या इमारतीचं नावही तसंच दिलेलं आहे. आता या इमारतीपासून आपल्याला दुसरीकडे म्हणजे तीन दरवाजा जिथं आहेत ना तिथं जायचं आहे. तिथं जाण्यासाठी हा रस्ता आहे. आता ही तटबंदी तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल केवढ्या मोठ्या भिंती आहेत या दगडांनी बांधलेल्या आणि मध्ये मध्ये असे बुरुज आहेत. त्या बुरुजावरती जाण्यासाठीही रस्ते आहेत. आता तुम्हाला एक बुरुज मी दाखवत आहे. इथं मी या बुरुजावरती चढत आहे आणि या बुरुजावरून अगदी पूर्ण व्ह्यू इथला दिसतो. आता ह्या सह्याद्रीचा आपला जो भाग आहे इतका मनमोहक आहे की नाही, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इतकं सुंदर इथला परिसर आहे. आम्ही तर इथं जवळच राहतो, सारखं आमचं इथं जाणं होतंच, तरीही आमचं समाधान होत नाही. कुठे जायचं म्हणलं की आमचं फिक्स ठिकाण असतं पन्हाळ्यावरती जायचं. म्हणून मी तुम्हाला एवढ्या आनंदाने हे सांगत आहे की इथलं इतकं छान वातावरण आहे की नाही. आता या एका बुरुजावरून हे दुसरे बुरुज अशा पद्धतीचे दिसतात आणि इथली तटबंदी तुम्ही पाहू शकता.
प्रत्येक ठिकठिकाणी असे बुरुज आहेत, त्या बुरुजांवरती जाताही येतं, फिरता येतं. आणि जे तीन दरवाजाचं ठिकाण आहे की नाही, त्या इमारतीच्या वरती हे आम्ही आत्ता सध्या आहे तिथला व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे तीन दरवाजाची जी इमारत आहे ना त्याच्यावरती अशा पद्धतीनं जाता येतं आणि त्याच्यावरतीही अशी एक इमारत आहे. आपण कसं घरावरती दुसरा मजला तिसरा मजला असं करतो, त्याच पद्धतीने इथं ज्या या इमारती आहेत जुन्या त्याच्यावरतीही एक छोट्या छोट्या अशा इमारती आहेत, म्हणजे मजले आहेत, तिथंही आपल्याला जाता येतं. अगदी सगळी इथं इथंपर्यंत जातात, वरतीपर्यंत जातात. आणि बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल केवढा मोठा हा याचा परिसर आहे, म्हणजे ह्या तीन दरवाजा इमारतीचा. आणि इतकं सुंदर इथलं काम आहे की नाही, अगदी याच्यावरती जे ठिकाण आहे ना ते अशा पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे. म्हणजे इमारतीवरती मस्त असं कोरीव डिझाईन केलेले आहेत. आता ज्या पद्धतीनं आत्ताच्या बांधकामामध्ये डिझाईन केलेलं असतं त्याच्यापेक्षाही सुंदर ह्या जुन्या बांधकामाचे डिझाईन्स आहेत असं कुणाकुणाला वाटतं त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा. आता हा व्ह्यू आहे तीन दरवाजावरचा पाठीमागचा भाग आहे. तिथनं असं पाहिल्यानंतर लक्षात येतं की कशा पद्धतीनं बाजूचा निसर्ग सगळा दिसतो आणि इथनं पूर्ण व्ह्यू म्हणजे तटबंदीचा पूर्ण व्ह्यू बघता येतो. आणि हा बाजूला एक बुरुज आहे. आता आपण खाली उतरलेलो आहे, म्हणजे त्या इमारतीवरून आता खाली उतरलेलो आहे. परत आपल्याला आतमध्ये जायचंय, तीन दरवाजामधून आत जायचंय. त्याच्या आधी इथं आपल्याला पहिल्यांदा इथं मारुतीचं मंदिर पाहायला भेटेल आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीचं इथलं दरवाजे पाहायला भेटतील. इतकं सुंदर याच्यावरती नक्षीकाम आहे. प्रत्येक चौकटीवरती मस्त सुंदर असं रेखाटलेलं डिझाईन आहे, नक्षीकाम आहे. इतके वेगवेगळे सुंदर डिझाईनमध्ये दरवाजे आहेत का नाही इथले, पाहता क्षणी असे डोळ्यांना किती समाधान व्हावं असं वाटायला पाहिजे, एवढं सुंदर हिचं काम आहे. एवढं सुंदर डिझाईन बनवणं दगडांमध्ये किती अवघड असेल आणि ते कसं बनवलं असेल. आता इथं वरतीपर्यंत पाहिल्यानंतर लक्षात येईल हे जे कमानी बनवलेले आहेत दरवाजाच्या वरती सगळ्या, त्याही दगडांमध्ये कोरलेल्या आहेत. इतक्या छान वाटतात की नाही, इतकं बुलंद दरवाजे आहेत इथले, म्हणजे बुलंद चौकटी आहेत या. किती छान म्हणजे इथलं व्ह्यू आहे. असं वाटत असतं की इथं नेहमी जावं आणि इथलं सगळं किती जरी पाहिलं, म्हणजे किती वेळा तर आम्ही हे सगळं बघितलेलं आहे, तरीसुद्धा आम्ही परत परत जाऊन हे सगळं फिरून बघत असतो. आणि वरती अशा पद्धतीचा जो गोलाकार आहे तोही मस्त असे अगदी व्यवस्थित इथं सेट केलेले आहेत छोटे छोटे दगड आणि ते एकदम रेखीव असं बनवलेलं आहे. आतमधून हा रोड जातो, म्हणजे हा रस्ता जातो आतमधून ह्या तीन दरवाजामधून, त्यामुळे इथं नेहमीच वाहनांची गर्दी राहते. इथं फिरत असताना मात्र सावधानी तेवढी बाळगावी लागते की वाहनं येतात जातात, गाड्या येतात जातात, त्यामुळे बघत असताना मात्र रस्त्याकडेही लक्ष ठेवावं लागतं. आता जे खांब उभा केलेत ना हे बाजूचे, त्याच्यावरती इतक्या बारकाईनं डिझाईन केलेलं आहे, म्हणजे विश्वासच बसत नाही आपल्या डोळ्यांवरती. दगडांवरती एवढं रेखीव डिझाईन जे नक्षीकाम केलेलं आहे.
किती दिवस लागले असतील, किती वर्ष गेले असतील म्हणजे हे बांधकाम करण्यासाठी. इतकं सुंदर हे बांधकाम आहे, म्हणजे केवढी त्याची तारीफ करावी की नाही तेवढी कमी आहे. इतकी स्तुती करून सुद्धा मन समाधान होत नाही. हा जो वरचा भाग दिसतो मगाशी दाखवलेला, म्हणजे वरती जाऊन शूट केलेलं होतं ते. आता आम्ही त्याचबरोबर जे खालचा भाग दाखवलेला होता ना तिथं उभारलेला आहे आणि बाजूचं दाखवत आहे. आणि इथं विहीर देखील आहे, अजून इथलं पाणी वापरतात सगळे जे लोक. आता पाहिलंच आहे तुम्ही, पाणी भरत होते एक लेडीज, म्हणजे अजून इथलं पाणी वापरत आहे. स्वच्छता वगैरे अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे. आता हा पाठीमागचा दरवाजा आहे, याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. जो मेन दरवाजा होता तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता हा पाठीमागच्या दरवाजाचं डिझाईन तुम्ही नक्षीकाम बघू शकता. सगळीकडे असं मस्त रेखीव काम केलेलं आहे, कुठं सुद्धा तुम्हाला असं वेगळं काही काम केलेलं वाटणार नाही. इतकं छान इथलं काम आहे. आणि वरती जायला सुद्धा इथं आपल्याला पायऱ्या आहेत, इथून आपण वरती जाऊ शकतो. मगाशी मी आम्ही दाखवलेलं होतं ना, तिथंपर्यंत आपल्याला जाता येतं, म्हणजे वरच्या पूर्ण इमारतीपर्यंत आपल्याला फिरता येतं. सगळीकडे इथं फिरायला अलाउड आहे, कुठं सुद्धा बंदी नाही, सगळीकडे आपण जाऊन फिरू शकतो. आणि हे खांब तुम्ही बघू शकता, केवढे मोठे खांब म्हणजे बनवलेले आहेत. आणि वरती ही दगडी म्हणजे जे छत आहे ते सुद्धा दगडीनं बनवलेलं आहे. आणि हे डिझाईन इतकं सुंदर आहे की नाही, फुलाचं डिझाईन खूप छान वाटलं, म्हणजे त्या चौकटीवरती बनवलेलं आहे. आणि इथं तुम्हाला आता मी झूम करून दाखवत आहे, इथं तोफ गोळा लागलेला होता, त्यामुळे इथला जो दगड आहे तो फुटलेला आहे. हा प्रसिद्ध म्हणजे फेमस इथलं ठिकाण आहे, हे पाहण्यासाठी खूप लांबून लोक येतात. इथं तोफेचा गोळा लागून तिथला दगड फुटलेला आहे. दगड एवढा स्ट्रॉंग होता, त्या तोफेच्या गोळामुळे सुद्धा अजिबात म्हणजे चौकटीला त्या इजा अजिबात पोहोचलेली नाही. इतकं स्ट्रॉंग इथलं बांधकाम आहे, एवढंच सांगायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीचे छोटे मोठे बिझनेसही केले जातात, म्हणजे इथं घोडे वगैरे आहेत लोकांचे, ज्याच्यावरती बसवून फेरफटका मारून आणतात. आणि सोबतच इथं उंट देखील पाहायला भेटेल, ज्याच्यावरतीही बसवलं जातं. आणि